माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. जरी तारी पैठणी बाई, जरी तारी पैठणी, कशाने ओली झाली नि रात्री बाई दैत्याने लोळविली. कशाने ओली झाली नि रात्री बाई दैत्याने लोळविली. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. भर जरी चोळी बाई, भर जरी चोळी, कशाने मळविली नि रात्री बाई पालखीला बाजू दिली. कशाने मळविली नि रात्री बाई पालखीला बाजू दिली. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. हिरवा ग चुडा बाई, हिरवा ग चुडा, हिरवा ग चुडा बाई, हिरवा ग चुडा, कशाने तडकला आणि रात्री बाई झांजाचा फार पडला. कशाने तडकला आणि रात्री बाई झांजाचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. सव्वा मण ऊद बाई, सव्वा मण ऊद, सव्वा मण ऊद बाई, सव्वा मण ऊद, कैलासी दूर गेला आणि रात्री बाई शंकर गुरु केला. कैलासी दूर गेला आणि रात्री बाई शंकर गुरु केला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. पीठाच्या परड्या बाई, पीठाच्या परड्या, पीठाच्या परड्या बाई, पीठाच्या परड्या, कशाने भरविल्या, कशाने भरविल्या आणि रात्री बाई जोगवा मागितला. कशाने भरविल्या आणि रात्री बाई जोगवा मागितला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. अंबा माता की जय. धनई.